थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती दोन हजार तेवीस यांच्या वतीने अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले विद्यालयात सुमारे शंभर गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. अकरा एप्रिल रोजी पावसाच्या व्यत्ययामुळे जल्लोषात जयंती साजरी न करता आल्याने समितीच्या वतीने बुधवार दिनांक बारा एप्रिल रोजी शहरात जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवणाऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, राजेंद्र जगझाप, माजी नगरसेवक पंकज मोरे, विजय जाधव, विष्णुपंत बलक, माजी नगरसेवक अशोकराव झगडे, शेखर अण्णा गोळेसर, उदय गोळेसर, माजी नगरसेवक विजय झगडे, विठ्ठल वरंदळ, दत्ता लोणारे आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवल्याबाबत अमोल अशोकराव झगडे, गौरव घरटे, पंकज झगडे, आकाश झगडे, अमोल वरंदळ, सचिन मिठे, ईश्वर लोणारे, सूरज बलक, हेमंत गोळेसर, विवेक वरंदळ, गणेश खर्जे, सागर लोंढे, ऋषिकेश झगडे, सागर वरंदळ, अजय लोंढे आदींसह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. जयंती उत्सव यशस्वीतेसाठी सिन्नर बस स्टँड रिक्षा चालक मालक बजरंग मित्र मंडळ, तालीम संघ, सत्यम मित्र मंडळ, जय जनार्दन मित्र मंडळ, रुद्र मित्र मंडळ, टांगवाडी फ्रेंड सर्कल, शिवशक्ती मित्र मंडळ, खर्जेमळा मित्र मंडळ, विजयनगर मित्र मंडळ, बजरंग दल सिन्नर, कुंदेवाडी फ्रेंड सर्कल आदींच्या सदस्य व पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज या ठिकाणी महात्मा फुले युवा प्रतिष्ठानतर्फे आपल्या क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिशय भव्य दिव्य असं स्वरूपात या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून आमच्या या युवा वर्गाने काल आमच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयामध्ये जवळपास शंभरच्या वर गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगचे वाटप केले. त्याचप्रमाणे सामाज सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी या युवा वर्गाने राबवले. त्यामध्ये मग रक्तदान शिबिर असो किंवा गरीब होतकरू रुग्णांसाठी दवाखान्याचे जे कॅम्प आहेत ते या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. अतिशय छान असा उपक्रम या ठिकाणी या तरुण वर्गाने राबवलेला आहे. अतिशय भव्य दिव्य आणि व्यापक स्वरूपात या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अपेक्षित असलेलं कार्य या ठिकाणी या युवा वर्गाने चालवलेलं आहे. मी आमच्या सर्व युवा वर्गाला आमच्या सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या तर्फे, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या तर्फे या ठिकाणी शुभेच्छा देतो व त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे सामाजिक कार्य, या सामाजिक कार्य त्यांच्या हातून अतिशय उत्कृष्टपणे घडत राहो ही सदिच्छा देतो आणि सर्वांना एकदा महात्मा फुले जयंतीच्या त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो.